मराठा आरक्षणाबाबत राज ठाकरे यांनी एक मोठं विधान केलंय आरक्षणा संदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरं फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देऊ शकतात असं राज ठाकरे म्हणाले मराठा आरक्षणासाठी आंदोलक पुन्हा मुंबईत दाखल झाले आहेत यावर बोलताना राज ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय याआधी नवी मुंबईत आंदोलनादरम्यान एकनाथ शिंदे यांनीच आंदोलनकर्त्यांची भेट घेतली होती आणि दहा टक्के आरक्षणही दिलं होतं तरीही आंदोलन करते पुन्हा मुंबईत का आले याचं उत्तर फक्त मुख्यमंत्रीच देऊ शकतात असं राज ठाकरेंनी म्हटलंय मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सीएसटी असेल तर मराठा मोर्चा मोर्चा काय काय बघतोय गोष्टी मराठा ओबीसी असा एकत्र सुरू झालेला आहे पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदू देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांचं तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरच उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतो मुंबईकरांना मोठा त्रास होतोय सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल सर्वच लोक अडकलेले आहेत त्याचा फटका जो आहे तो आरक्षण माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे कि जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की करायला खूप त्रास होतोय तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना मग परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेनं विचार